नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. या प्लॉटची साईज आहे एक हजार पन्नास स्क्वेअर फूट आणि घराचे बांधकाम आहे सोळाशे स्क्वेअर फूट. या घराचं लोकेशन आहे मंगलधाम परिसर अमरावती. एक हजार पन्नास स्क्वेअर फूटमध्ये जवळपास सोळाशे स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं थ्री बी एच के असं प्रशस्त घर एकावन्न लाख रुपयांमध्ये विक्री आहे. आपण बघितलं आहे या घराचा बाहेरचं एलिव्हेशन. वरती जाण्यासाठी पायऱ्या बाहेरून आहे. या पायऱ्याला ग्रॅनाइट स्टील फ्रेम बसवली आहे. दरवाजाला लागून असलेली ही वाल आहे. वालमध्ये लाईट डिझायनिंग गवत आर्टिफिशियल बसवलेलं आहे. पी यू सी आहे. हे पी यू सीमध्ये असलेलं लाईट कॅरी आहे. झाडं लावण्यासाठी पार्किंग, कार पार्किंग, दोन ते तीन टू व्हीलर बसेल इतकी जागा. छान असं पी यू सी दिसत आहे या व्हिडिओमध्ये. सुंदरसं पार्किंग. घराच्या आतमध्ये आलं असता हॉलमध्ये झुंबर म्हणून तीन चक्रवाला लाईट बसवलेला आहे. सुंदर असं टी व्ही पॅनल बघत आहात. पी यू पीमध्ये असलेले दोन फॅनसाठी राखीव जागा आणि सर्वत्र पी यू पीमध्ये असलेली लाईट, यामुळे छान असं पी यू पी आपल्याला हॉलमधील पाहायला मिळत आहे. हॉलमध्येच बसवलेले इतर लाईट, जे की गोल चक्र असलेले लाईट, साधे गोल, तीन गोल या प्रकारचे लाईट आपल्याला या हॉलमध्ये पाहायला मिळत आहे. खूप छान असं हॉल सजावट यांनी केलेली आहे. हॉललाच लागून किचन आहे, जे की हॉलमधून किचनमध्ये येतात आणि आपल्याला हे हा तीन प्रकारचे लाईट पाहायला मिळते. किचनमध्ये आला असता किचन वट्यावर जवळपास सात ते आठ फूट टाईल्स आहे, जे की स्लॅबला टच आहे. किचनमध्ये पण आपल्याला पी ओ पी पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे पी ओ पी आहे. किचनमध्ये किचन ट्रॉल्याचं काम सुरू आहे, ते पण काम कंप्लीट करून आपल्याला मिळेल. फुल फर्निश घर आहे. या घरामध्ये तुम्हाला सोफा सेट, दिवाण, किचन ट्रॉल्या सर्व मिळणार आहे. तर शेवटी बेडरूम आहे एक. बेडरूममध्ये आलं असता अशा प्रकारे light designing P O P केलेली आहे. यामध्ये आपल्याला मोठा महाराजा दिवाण पण मिळणार आहे. बघू शकता दिवाणच्या दोन्ही बाजूने टेबल ठेवलेले आहे. बेडरूममध्ये असलेले एक मास्टर बेडरूम, यामध्ये वेस्टर्न पद्धतीचा संडास बसवलेला आहे. स्टील फ्रेमयुक्त नळ बघू शकता. वॉल प्रिंटेड कलर केलेला आहे दिवाणच्या वरती. यामध्ये लाईट, पी ओ पी, सुंदर असं बेडरूम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खूप छान.